आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी जगद्गुरू नरेंद्र महाराज यांचा एकेरी उल्लेख करत आक्षेपार्ह वक्तव्य केलं. या दरम्यान या अपमानास्पद वक्तव्यावरून विविध स्तरातून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. यावेळी संगमनेरमध्ये नरेंद्र महाराजांच्या भक्तपरिवारानं जाणता राजा नवीन नगर रोड ते बसस्थानक परिसरामध्ये निषेध मोर्चा काढला. विजय वडेट्टीवार यांचा प्रतिकात्मक पुतळा शहरातून फिरवला गेला, तर बसस्थानकाजवळ या पुतळ्याला जोडेमारो आंदोलन केलं गेलं. नरेंद्र महाराजांच्या अनुयायांनी आणि भक्तांनी रस्त्यावर उतरत आंदोलनाचा पवित्रा घेतला. यावेळी विजय वडेट्टीवार यांचा कडाडून निषेधही केला गेला. वडेट्टीवारांनी माफी मागावी, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करू, असा इशाराही भक्त परिवारानं दिला आहे.
अनंत विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्याबद्दल काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी एकेरी उल्लेख करून आणि साधू संत नाही अशा शब्दामध्ये त्यांनी हिंदू धर्माचे धर्मगुरू जगद्गुरु रामानंदाचार्य या पदावर आमचे जगद्गुरु श्री हे आमचं दैवत आहे आणि संपूर्ण स्वस्वरूप संप्रदायाचं दैवत तर आहेच, परंतु संपूर्ण हिंदू समाजाचं हे संप्रदायाचं दैवत आहे. तर आमच्या दैवतांना एकेरी उल्लेख करून त्यांचा अपमान केला, त्या अपमानाबद्दल हा निषेध मोर्चा आहे. त्यांचं म्हणणं आहे का हे संत नाहीये आणि त्यांनी सांगितलंय का हे संत नाही म्हणून, आणि हे हिंदू धर्माचे धर्मगुरू आहेत आणि संपूर्ण हिंदू संप्रदायाचे धर्मगुरू आहेत, तर त्यांनी ते भान ठेवायला पाहिजे होतं. तुमचं म्हणणं आहे, तुम्ही जर म्हणतात का ते संत नाहीयेत तर तुम्ही सुद्धा या हिंदू धर्मामध्ये राहण्याच्या लायकीचे नाहीयेत, तुम्ही सुद्धा हिंदू म्हणून स्वतःला म्हणू शकत नाही. तर म्हणून स्वस्वरूप संप्रदाय श्री संप्रदाय हा संपूर्ण आमचा आज निषेध मोर्चा निघालेला आहे. संपूर्ण शांततेत अतिशय शिस्त पद्धतीने आमचे त्यांनी विजय वडेट्टीवार साहेबांनी माफी मागितली पाहिजे. आमच्या संप्रदायाला जगद्गुरु श्रींना आम्हाला शिस्त शिस्त असा संस्कार दिलेला आहे आणि त्याच पद्धतीने विजय वडेट्टीवार साहेबांनी कुठल्याही परिस्थितीत माफी मागितली पाहिजे. जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत हा निषेध मोर्चा इथं अहिल्यानगरमध्येच नाही तर संपूर्ण जिल्ह्यांमध्ये हा चालूच आहे. आणि आमचे जगद्गुरु श्री दोन ते तीन वर्षाच्या व्यक्तीला सुद्धा आहो जावो म्हणून उल्लेख करतात, तर त्यांनी ते भान ठेवायला पाहिजे होतं. एक हिंदू धर्माचे धर्मगुरू आहेत आणि धर्मगुरूंच्या बद्दल आपण कसं बोलायला पाहिजे. तुम्ही लोकशाहीत एक आमदार म्हणून वावरतात, मग तुम्ही जर साधू संतांचा जर अपमान करणार असाल तर आमची घोषणाच आहे, हिंदू धर्म खतरे में आहे, हिंदू धर्म खतरे में आहे. तर नक्कीच या निषेध मोर्चाच्या माध्यमातून मी संपूर्ण हिंदू समाजाला आम्ही आव्हान करू इच्छितो का संपूर्ण हिंदू समाजाचा अपमान झालेला आहे आणि यापुढे तो कुठलाही राजनेता असो, कुठल्याही पक्षाचा असो, साधू संतांबद्दल आणि विशेष करून धर्मगुरू धर्मगुरूंबद्दल बोलताना त्यांनी भान ठेवलं पाहिजे जर आणि माफी मागितली पाहिजे आणि जर माफी जर नाही मागितली तर पुढील त्यांना परिणाम भोगावे लागतील.
नरेंद्र महाराजांबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार आता नेमकी काय भूमिका घेतात याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.